तालुक्यातील वडोली सवने गावात रविवारी रात्री वारोळी नदीला अचानक महापूर आल्याने मोठ्या प्रमाणावर हानी झाली. नदीकाठच्या पाड्यात पाणी शिरल्यामुळे तब्बल नव्वद घरांचे नुकसान झाले असून घरातील धान्य, कपडे, कागदपत्रे, फर्निचर, फ्रीज, वह्या पुस्तके आणि इतर महत्त्वाचे साहित्य भिजले आहे. रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास पुराच्या पाण्यात अडकलेल्या छत्तीस नागरिकांना पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने रेस्क्यू ऑपरेशन राबवून सुरक्षित स्थळी हलवले. वारोळी नदीपात्रात रात्री तीस हजार क्युसेक्सपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू होता. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी रात्रभर जागून भीतीच्या छायेखाली वेळ काढला. स्थानिक नागरिकांनी कोणतीही पूर्वसूचना न देता कुर्झे धरणाचे दरवाजे उघडून पाणी सोडल्याने संताप व्यक्त केला आहे. शनिवारी रात्रीपासून जिल्ह्यात व विशेषतः तलासरी तालुक्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. रविवारी दिवसभर पावसासोबतच वाऱ्याचा जोरही होता. याच दरम्यान कुर्झे धरणातून अचानक विसर्ग वाढवण्यात आला, ज्यामुळे नदीला महापूर आला. वडोली सवने गावात पंच्याण्णव घरांना तर कोचाई गावात दोन घरांना पुराचा फटका बसला आहे. परिस्थितीची माहिती मिळाल्यानंतर आमदार विनोद निगले यांनी सोमवारी सकाळी गावाला भेट देत नवापाडा, ओझरपाडा, हाडळपाडा आणि सोनारपाडा या परिसराची पाहणी केली. त्यांच्यासोबत तहसीलदार अमोल पाठक, गटविकास अधिकारी डॉक्टर वैभव सापळे, नगराध्यक्ष सुरेश भोये, माजी सभापती नंदू हाडळ उपस्थित होते. पूरग्रस्त नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांना धीर देण्यात आला. आमदार निगले यांच्या हस्ते जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. तसेच प्रशासनाला तातडीने मदतकार्य सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गटविकास अधिकारी डॉक्टर सापळे यांनी सांगितले की पंचायत समिती व ग्रामपंचायतीमार्फत पूरग्रस्तांना तातडीने ताडपत्री वाटप केली जाणार आहे. तसेच पूरग्रस्त घरांचे पंचनामे सुरू असून तलाठ्यांकडून रात्रीच हे काम सुरू करण्यात आले आहे.
अ, पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अ, अतिवृष्टीमुळे अ, तलासरी तालुक्यामध्ये वडवली या गावामध्ये अ, अनेक पाड्यांमध्ये पाणी घुसलेल्या घरामध्ये आणि अतोनात नुकसान झालेलं आहे. अ, भात नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण जमीन ही भिजलेली आहे. अ, त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये असलेलं अन्नधान्य हे सुद्धा संपूर्ण भिजलेलं आहे. अ, खास कारण त्याचं असं ही आहे की अ, इथे जे कुर्झे डॅम आहे त्या डॅमचे अ, रात्री अचानक म्हणजे आजूबाजूच्या ग्रामस्थांना, गावातील ग्रामस्थांना न कळवता त्या डॅमचे दरवाजे उघडल्यामुळे अ, पाण्याचा फोर्स हा अति वेगाने अतिशय त्या अ, नदीकाठी आल्याने पूर्णतः गावात घुसला आणि त्याच्यामुळे नुकसान झालं, हे एक त्याचे कारण होते. आणि कालपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडतोय. अ, जवळजवळ दोन तीन गावामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अ, सर्व अ, तहसीलदार तलासरीचे पाठक साहेब आहेत, अ, आमचे उपसभापती अ, सभापती नंदू हाडळ आहेत, अ, तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुरेश भोये आहेत, अ, वडवली गावच्या माजी सरपंच सुनीता हाडळ आहेत, अ, सर्व कार्यकर्ते आहेत आणि सर्व अधिकारी स- या ठिकाणी आलेले आहेत. तलासरीचे तहसीलदार पाठक साहेब आहेत, अ, तलासरीचे गट विकास अधिकारी अ, साबळे साहेब आणि सर्व त्यांची यंत्रणा या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी काम त्यांनी सुरू केलेलं आहे. अ, यापुढे पंचनामे झाल्यानंतर आपण शासनाकडे तो पाठपुरावा करणार आहोत आणि अ, त्या ज्या ग्रामस्थांचे किंवा ज्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी प्रयत्नशील आहे.